विद्यार्थी मित्र हो, आपल्याला दात या शब्दापासून मराठीत रूढ असणारे वाक्प्रचार शोधायचे आहेत. त्यासाठी आपण एक शब्दखेळ खेळणार आहोत. आपल्यासमोर एक आकृती आहे. त्या आकृतीच्या मध्यभागी दात हा शब्द तयार आहे आणि वरती चौकोनात काही शब्द आहेत. योग्य अर्थाचा शब्द जोडून आपण वाक्प्रचार तयार करायचा आहे. एक उदाहरण पाहूया. अतिशय याचना करणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी चौकटीतील कोणता शब्द जोडावा लागेल पहा. उदाहरण दाखल आपण किटवणे हा शब्द घेऊ. किटवणे शब्द घेतल्यामुळं दात किटवणे हा वाक्प्रचार तयार होईल. दुसरा वाक्प्रचार बघू. उपहासाने हसणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी कोणता शब्द निवडूया? पाच सेकंद वेळ घ्या. विचकणे हा शब्द निवडू, म्हणजे वाक्प्रचार तयार होईल दात विचकणे. तिसरा शब्द फजिती होणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी कोणता शब्द घेऊया? पडणे हा शब्द निवडा. वाक्प्रचार तयार होईल दात पडणे. चौथा शब्द फजिती करणे किंवा रग जिरवणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी शब्द घ्या. शब्द घेऊया आपण पाडणे. वाक्प्रचार तयार होईल दात पाडणे. पाचवा वाक्प्रचार बारीक सारीक गोष्टीत देखील काटकसर करणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी शब्द निवडा. शब्द घेऊया कोरून पोट भरणे, म्हणजे वाक्प्रचार तयार होईल दात कोरून पोट भरणे. सहावा वाक्प्रचार काम न झाल्यामुळे निराश होणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी शब्द घ्या. शब्द घेऊया आपण वासणे, म्हणजे वाक्प्रचार तयार होईल दात वासणे. सातवा शब्द द्वेषबुद्धी धरणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी शब्द घ्या. शब्द घेऊया खाणे, म्हणजे वाक्प्रचार तयार होईल दात खाणे. आठवा वाक्प्रचार उपहासबुद्धीने हसणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी शब्द घ्या. शब्द घेऊया आपण काढणे, म्हणजे वाक्प्रचार तयार होईल दात काढणे. नववा वाक्प्रचार द्वेष करणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी शब्द निवडूया.
शब्द घेऊया आपण ठेवणे. वाक्प्रचार तयार होईल दात ठेवणे. दहावा शब्द दिलेला शाप खरा होणे या अर्थाचा वाक्प्रचार होण्यासाठी आता वर चौकोनामध्ये एकच शब्द उरलेला आहे वठणे, त्यामुळे आपण तोच घेऊया. वाक्प्रचार तयार होईल दात वठणे. विद्यार्थी मित्रो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.